नमस्कार. आपल्या सभोवतालचं जग हे सगळं बनलंय तरी कशापासून? पाणी, हवा, तारे, अगदी आपलं शरीरसुद्धा. ह्या एका प्रश्नाचं उत्तर एका खास नकाशात दडलेलं आहे. चला तर मग पदार्थाच्या याच अद्भुत नकाशाचं म्हणजेच मूलद्रव्यांचं रहस्य उलगडूया. आज आपल्याला माहीत आहेत तब्बल 118 मूलद्रव्य, जे या विश्वाचं मूळ घटक आहेत. पण जरा विचार करा, एकेकाळी शास्त्रज्ञांना यातले फक्त काहीच घटक माहीत होते. मग बाकीचे कुठे होते? आणि या सगळ्यांमध्ये काहीतरी संबंध होता की सगळाच गोंधळ होता?
खरं तर शतकानुशतके शास्त्रज्ञांसमोर हेच एक मोठं कोडं होतं. हे सगळं इतकं विस्कळीत कसं असू शकतं? निसर्गात नक्कीच कुठेतरी एक पॅटर्न असणार, एक गुप्त नियम असणार, पण तो होता तरी काय? जणू काही निसर्गाने एक संदेश लिहिला होता, पण तो वाचायचा कसा हेच कोणाला कळत नव्हतं.
चला मग इतिहासात थोडं मागे जाऊया आणि त्या शास्त्रज्ञांना भेटूया ज्यांनी हा गुप्त संकेत उलगडण्याचा पहिला प्रयत्न केला होता.
आपली गोष्ट सुरू होतेय 1817 पासून, जेव्हा काही शास्त्रज्ञांना या गोंधळात काहीतरी सुसूत्रता दिसू लागली. ही पहिली छोटी पावलं होती, पण त्यांनीच एका मोठ्या शोधाचा मार्ग तयार केला.
आता हे बघा, डोब्रायनरने काय शोधलं माहितीये? एकदम भन्नाट गोष्ट. त्याने काय केलं, सारखे गुणधर्म असलेल्या तीन तीन मूलद्रव्यांचे गट बनवले. आणि गंमत म्हणजे मधल्या मूलद्रव्याचं अणुवस्तुमान हे बाकीच्या दोन्हींच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं होतं. जसं की इथे बघा, लिथियम आणि पोटॅशियमच्या अणुवस्तुमानाची सरासरी बरोबर सोडियमच्या अणुवस्तुमाना इतकी येते. हा योगायोग नव्हता, हा एक महत्वाचा क्लू होता.
यानंतर आले न्यूलँड्स आणि त्यांना तर या मूलद्रव्यांमध्ये चक्क संगीत ऐकू आलं. हो, खरंच. जसे संगीतात सात सुरानंतर आठवा सुरू पुन्हा सा येतो, तसंच प्रत्येक आठव्या मूलद्रव्याचे गुणधर्म पहिल्यासारखेच होते असं त्यांना वाटलं. यालाच त्यांनी म्हटलं अष्टकांचा नियम. कल्पना भारी होती नाही का? पण हा नियम फक्त कॅल्शियमपर्यंतच लागू पडला आणि पुढे जाऊन सूर बिघडला. पण एका गोष्टीची खात्री झाली होती, निसर्गात नक्कीच कुठेतरी एक लय होती.
आणि मग या कथेमध्ये एंट्री झाली एका खऱ्या हिरोची, दिमित्री मेंडेलिव्ह, ज्यांनी हा सगळा खेळच बदलून टाकला.
मेंडेलिव्ह यांनी काय केलं असेल? त्यांनी त्यावेळेस माहीत असलेल्या 63 मूलद्रव्यांची माहिती चक्क पत्त्यांवर लिहिली. हो, प्रत्येक पत्त्यावर एका मूलद्रव्याचं नाव, अणुवस्तुमान आणि त्याचे गुणधर्म. आणि मग ते हे पत्ते वेगवेगळ्या क्रमाने लावून बघू लागले, जणूताही ते निसर्गाचं सगळ्यात अवघड पझल सोडवत होते. आणि याच खेळातून जन्म झाला पहिल्या खऱ्या आवर्त सारणीचा.
पण मेंडेलिव्ह यांची खरी जादू इथे सुरू होते. त्यांनी फक्त माहीत असलेली मूलद्रव्य मांडली नाहीत, तर काही जागा मुद्दाम रिकाम्या सोडल्या. विचार करा, केवढा आत्मविश्वास असेल हा. ते जणू जगाला सांगत होते, थांबा, इथे अजून काहीतरी सापडायचं बाकी आहे आणि जेव्हा ते सापडेल तेव्हा ते बरोबर याच जागेत बसेल.
आणि झालेही तसंच. काही वर्षांनी जेव्हा गॅलियम, स्कॅन्डियम आणि जर्मेनियम या मूलद्रव्यांचा शोध लागला, तेव्हा संपूर्ण वैज्ञानिक जग थक्क झालं, कारण त्यांचे गुणधर्म अगदी तंतोतंत तसेच होते जसे मेंडेलीफ यांनी भाकीत केले होते. ही घटना म्हणजे रसायनशास्त्राच्या इतिहासातील एक मैलाचा दगड ठरली.
अर्थात मेंडेलीव यांचा तक्ता 100% अचूक नव्हता. तो एक अप्रतिम प्रयत्न होता, पण त्यातही काही उणीवा होत्या, जसं की कोबाल्ट आणि निकेलची जागा, समस्थानिकांना कुठे ठेवायचा हा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायड्रोजनचं कोडं. या प्रश्नांची उत्तरं अजूनही बाकी होती आणि याच प्रश्नांमधून पुढच्या शोधाची ठिणगी पडणार होती.
आणि मग कथेला एक जबरदस्त वळण मिळालं. एक असा शोध लागला ज्यामुळे मेंडेलीव्हच्या या उत्कृष्ट कामावर कळस चढवला गेला.
1913 साल हेनरी मोझले नावाच्या तरुण शास्त्रज्ञाने एक्स-रे वापरून एक असा प्रयोग केला ज्याने सगळी समीकरणच बदलून टाकली. त्याने सिद्ध केलं की मूलद्रव्याची खरी ओळख त्याचं वजन म्हणजे अणुवस्तुमान नाही, तर त्याच्या केंद्रकात असलेल्या प्रोटॉन्सची संख्या आहे आणि या संख्येलाच आपण म्हणतो अणुअंक.
तर मग सगळ्यात मोठा बदल काय होता? वर्गीकरणाचा मूळ आधारच बदलला. अणुवस्तुमानाच्या ऐवजी आला अणु अंक. आणि हा एक बदल इतका प्रभावी होता की मेंडेलिव्हच्या तक्त्यातल्या बहुतेक सगळ्या अडचणी आपोआप दूर झाल्या.
आणि यातूनच तयार झाला आधुनिक आवर्ती नियम. तो नियम जो सांगतो की मूलद्रव्यांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानावर नाही, तर अणुअंकावर अवलंबून असतात आणि ठराविक अंतराने पुन्हा पुन्हा तसेच दिसून येतात. शतकानुशतके चाललेल्या या शोधाचं हे अंतिम उत्तर होतं.
चला तर मग आता या आधुनिक आणि परिपूर्ण आवर्त सारणीची सफर करूया. ती जागा जिथे प्रत्येक मूलद्रव्याला त्याचं हक्काचं आणि अचूक स्थान मिळालं आहे.
आजची आवर्त सारणी बघितली की लक्षात येतं किती सुंदर आणि तर्कशुद्ध रचना आहे ही. यात 7 आडव्या ओळी आहेत ज्यांना आपण आवर्त म्हणतो आणि 18 उभे स्तंभ आहेत ज्यांना गण म्हणतात. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे एकाच गणातल्या सगळ्या मूलद्रव्यांचे गुणधर्म जवळपास सारखे असतात, जणू काही ते एकाच कुटुंबाचे सदस्य आहेत.
पण प्रश्न हा आहे की कुठल्या मूलद्रव्याला कुठे ठेवायचं हे ठरतं कसं? याचं उत्तर दडलंय इलेक्ट्रॉनच्या रचनेत. हे 2n² सूत्र म्हणजे एक प्रकारची जादूच आहे. ते आपल्याला सांगतं की अणूच्या प्रत्येक कक्षेत जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन राहू शकतात आणि याच इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून आणि मांडणीवरून त्या मूलद्रव्याचे गुणधर्म आणि त्याचं आवर्तसारणीतलं घर ठरतं.
या तक्त्याची खरी गंमत तर याच्यातल्या नियमित बदलांमध्ये आहे. उदाहरणार्थ अणु आकारमान. आपण जेव्हा एका आवर्तात डावीकडून उजवीकडे जातो तसतसा अणूचा आकार लहान लहान होत जातो, पण गणात वरून खाली आलो की तोच आकार वाढत जातो. किती प्रेडिक्टेबल आणि सुंदर आहे हे, नाही का?
असाच एक पॅटर्न आपल्याला धातू गुणधर्मातही बघायला मिळतो. तक्त्याच्या डाव्या बाजूला सगळी पक्की धातू मूलद्रव्य आहेत, पण जसा जसा आपण उजवीकडे सरकतो तसा धातू गुणधर्म कमी कमी होत जातो आणि अधातू गुणधर्म वाढतो. तर गणात खाली जाताना धातू गुणधर्म पुन्हा वाढतो. म्हणजे या तक्त्यात काहीही अचानकपणे घडत नाही, सगळं काही नियमात बांधलेलं आहे.
तर असा होता हा प्रवास, डोब्रायनर्सच्या छोट्याशा त्रिकांपासून ते आजच्या 118 मूलद्रव्यांच्या भव्य आवर्त सारणीपर्यंत. हा फक्त मूलद्रव्यांच्या शोधाचा प्रवास नव्हता, तर निसर्गाची भाषा समजून घेण्याचा एक महाप्रचंड प्रयत्न होता.
ही आवर्त सारणी म्हणजे केवळ रसायनशास्त्राचा एक तक्ता नाही आहे, ती आपल्याला निसर्गाच्या आत दडलेली सुसूत्रता आणि सौंदर्य दाखवते. कारण खरं तर मूलद्रव्यांचे हे नियम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्वतः निसर्गानेच रचलेली एक अप्रतिम कविता आहे.